<laughs> आता लाईव्ह स्ट्रीमिंग सुरू झालेलं आहे. तर <laughs> नमस्कार मित्रांनो, Ravi Karandeekar म्हातोबाच्या टेकडीवर फिरतोय आणि म्हातोबाच्या टेकडीवरून लाईव्ह करतोय, यूट्यूब लाईव्ह. तर आज माझ्या काय मनात आलं की आता हे लाईव्ह करताना माझ्या अशी एक गोष्ट लक्षात आलेली आहे ना की त्या कॅमेऱ्याला काय स्टॅबिलिटी नाही आहे. मी या PRISMLiveStudioवरून हे लाईव्ह करतो आहे. तर माझ्या गुगल पिक्सेल एटमध्ये व्हिडिओ करताना जे इमेज स्टॅबिलायझेशन असतं ना, तर तसं या ॲपमध्ये काही इमेज स्टॅबिलायझेशन नसतं. तर त्यामुळे काय होतं की त्यामुळे मी बसून व्हिडिओ करतो. पण आज माझ्या असं माझ्या मनात आलं की अरे इमेज स्टॅबिलायझेशन नाही आहे याचा अर्थ काय होतो तो याचा अर्थ असा होतो की मी कॅमेरा स्टेडी ठेवला पाहिजे, पण मी स्टेडी राहायला पाहिजे असं नाही आहे, है ना. मी फिरू शकतो इकडे तिकडे, बरं. <clears throat> त्यामुळे मी आत्ता बघा, आत्ता मी लँडस्केप मोडमध्ये करतोय आणि मी किती लांब गेलेलो आहे बघा. <laughs> मला मला इकडनं मी दिसत पण नाहीये ते. तर ही माझ्या आज माझ्या लक्षात आली, मी म्हणलं जरा आज एक्सपेरिमेंट करूया की लाईव्हमध्ये मी स्टेडी राहायला नको, मी सुद्धा असा मुव्हिंग राहूया.
खड्डा असला काय हे झाला.
तर
चला नमस्ते.
नमस्ते. हो, हे यूट्यूब लाईव्ह चाललेलं आहे.
हा का?
हो, तिथे मी ठेवलेलं आहे ते आणि ते यूट्यूबवर आता लाईव्ह करतोय. त्याच्यात तुम्ही पण दिसलात आणि आपण एकमेकांना नमस्कार केला.
हो का?
हो.
म्हणजे काय त्याचं हे काय हेडिंग काय?
नाही, <clears throat> Ravi Karandeekar is live. Ravi Karandeekar म्हणजे मी.
हा, अरे वा. बरं.
तर आज माझ्या असं लक्षात आलं की मी आपलं नेहमी त्याच्यासमोर बसून करतो.
हा हा हा.
म्हटलं समोर बसून करायची काय आवश्यकता नाही ना, आपण फिरू शकतो ते. म्हणून मी असं इकडे लांब येऊन उभा राहिलं.
अरे वा वा, छान छान. तुमचं नाव पण आजच कळलं.
त्यामुळे त्यामुळे तुम्हाला कळलं नाही की इकडे हे कॅमेरा चालू आहे, म्हणून मी तुम्हाला सांगितलं ते.
बर बर बर.
<laughs> तर लाईव्हची ही गोष्ट माझ्या लक्षात आली की मी स्टेडी राहण्याची आवश्यकता नाही आहे. आता मी जरा थोडा असा इकडे चालतो बरं का. सर लेक्चर देतात ना, प्रोफेसर लोक लेक्चर, तसं मी असा लेक्चर देत देत बोलतो, असं लेक्चर देत देत.
मुलांना मी आता प्रश्न विचारतो की आता गुगल फिफ्टीन बिलियन डॉलर विशाखापट्टणममध्ये इन्व्हेस्ट करणार आहे डाटा हब करण्याकरता, है ना. आणि त्याच्यामध्ये त्यामध्ये अडाणी पण आहे, एअरटेल पण आहे, है ना. मग आणि त्या त्या डाटा सेंटरमध्ये भारताचा सगळा डेटा स्टोअर केला जाणार आहे. तर मग प्रश्न असा आहे, है ना, प्रश्न असा आहे की गुगल ही भारतीय कंपनी आहे का? म्हणजे तिला आपण स्वदेशी म्हणू शकतो का? कारण आपल्या मोदींनी काय सांगितलंय की जे भारतात तयार होतं, ज्याच्यामध्ये भा एका एका तरी एका तरी भारतीयाच्या घाम <laughs> ते करण्याकरता <laughs> पसीने की खुशबू, है ना. आणि दुसरी गोष्ट काय की मिट्टी की खुशबू. तर आता पसीने की पण आहे, मिट्टी की पण आहे. तर त्यामुळे आता मला असं वाटतंय की गुगल प्रॉडक्ट वापरायला काही हरकत नाही आहे. बरं, तसाही सुंदर पिचाई त्या गुगलचा सीईओ आहे. आणि मला वाटतं इथला जो या या पर्टिक्युलर कामाचा जो हेड आहे ना कुरियन, तो पण इंडियन आहे, म्हणजे त्यांचा पण त्याला हात लागलेला आहे. तर त्यामुळे आता गुगल प्रॉडक्ट ही स्वदेशी प्रॉडक्ट आहेत असं म्हणायला काय हरकत नाही, म्हणजे बरोबर ना? तुमचं काय मत आहे? <laughs> तुमचं काय मत आहे? तर हे हे असं हालचाल करत करत केलेलं लाईव्ह कसं वाटतं आहे? हं, चांगलं वाटतंय ना ते? आता इथे इथे हे असं उभं राहून केलेलं ना केव्हाही चांगलं. अर्थात माझं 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 सध्या गोल असं आहे की उकिडवं बसता येणं आणि मांडी घालून बसता येणं. तर त्याप्रमाणे मी तुम्हाला माहिती आहे की पंधरा सेकंदाचा यूट्यूब शॉर्ट, तीन मिनिटाचा यूट्यूब शॉर्ट उकिडवा बसून केला. त्याच्यानंतर मी जो व्हिडिओ केला ना तो व्हिडिओ पण मी तो व्हिडिओ मी मांडी घालून केला. तर आता इथे इथे मी आता मांडी नाही घातलेली, पण काहीतरी वेगवेगळे प्रयोग करत राहायला पाहिजे ना, है ना. आता हे असं फिरता फिरता मी इथे येऊन बसलेलो आहे, हे पण चांगलं वाटतंय ना. मला ॲक्च्युली जागा मला चांगली मिळाली, कारण तुम्ही बघितलं असेल माझा मोबाईल सावलीमध्ये आहे, इथे इंटरनेट स्पीड एकदम झकास आहे. अरे कोणतरी दोघं जण बघता आहेत, अरे वा वा वा, आजपर्यंत असं झालं नव्हतं. थांबा काय म्हणतायत ते बघतो.
ओ अरे, किती गोड बोललाय तो. Anand, thank you, thank you very much. <laughs> वा वा वा. चांगलं आहे माहिती आहे का, चांगलं आहे. आणि आनंद, तू आल्यामुळे ना माझा इतका वेळ जो असा मोनोलॉग चाललेला होता, स्वगत चाललेलं होतं, ते आता संवादामध्ये सुरू झालेलं आहे. आणि ॲक्च्युली लाईव्हचा उद्देश तोच आहे ना की संवाद व्हायला पाहिजे, है ना. तर आता एक सात एक मिनटं झालेली आहेत. हा प्रयोग मला वाटतं यशस्वी झालेला आहे. ही जागा पण मला चांगली सापडलेली आहे. तर आणि आत्तापर्यंत एकदाही अनस्टेबल कनेक्शन वगैरे असं काही आलेलं नाही आहे. तर त्यामुळे आता मी इथेच थांबतो. Okay, bye bye, have a great day.